वरून आपल्याला असा काही नजारा बघायला भेटतोय मंदिराचा. ते आपल्याला बघायला भेटते ना, हे महाभारतचे एपिसोड्स आहेत. तिथे लिहिलं पण आहे की युद्ध कसं झालं होतं ते. या साईडने आपण या मंदिराच्या वरती जाऊ शकतोय. बघा इकडे लोक आहेत, दिसतात ना वरती गेले. कलाकृती केलेली आहे, केवढी मोठी आहे बघा ही. 26 नंबर केवच्या जसं बाहेर आलो ना आपण, त्या बघा मस्त असा वॉटरफॉल मोठा आहे. राहुल आणि मी मॅगी खातो, कारण का दुपारचं जेवण आमचं झालं नाही. येस,
थोडासा लपून बघतोय.
संभाजीनगरमधलं सगळ्यात फेवरेट आणि फेमस डिश ती म्हणजे नान कलिया. तर नान कलिया. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. दुसरा दिवस आहे संभाजीनगरमधला आणि याच्या अगोदरचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर ते पार्ट 1 पार्ट 2मध्ये आहेत, कारण का खूप मोठा आणि लेंदी व्लॉग होता तो, त्यामुळे मला पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये करायला लागला. सकाळचे जवळजवळ 9 वाजलेले आहेत आणि आम्ही असंच आम्ही जिथे राहतोय हॉस्टेल मागे आहे इकडे, ते कॅफे पण आहे, ते नंतर दाखवतो मी तुम्हाला. आज आपला प्लॅन आहे Ellora caves फिरायचं आहे. परत अजून काय आहे ते शिवाजी महाराजांचं काय ते हे आहे ना, म्युझियम आहे, सोनेरी महल एक आहे.
म्युझियम आहे, सोनेरी महल.
परत त्याच्यामध्ये आमचा एक प्लॅन राहणार आहे तो म्हणजे अजंठा केव्स, कारण का अजंठा केव्स जवळ इथून 104 किलोमीटर आहे आणि 104 किलोमीटर आमचं एका दिवसात होणार नाही, त्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल करतोय. त्याच्यापेक्षा आम्ही या Ellora caves करू आणि हे म्युझियम करणार आणि सोनेरी महाल करणार. अजंठा केव्ससाठी आपण नंतर पुन्हा एकदा येऊन व्हिडिओ बनवू. तो आता जातो आतमध्ये आम्ही. हे इकडे कॅफे आहे, त्या साईडला आपल्याला सगळं नाश्ता वगैरे भेटेल. काल आम्ही मिसळ खाल्ली होती, इथेच बसून खाल्ली होती. समोर आपला रोड आहे, मेन रोड. ही मेन एंट्री आहे. इकडे शूज वगैरे आम्ही ठेवतो आमचे. इथे आतमध्ये गेलो की त्या साईडला रिसेप्शन आहे, इकडे बसण्यासाठी आहे असं हा एरिया, कॉमन एरिया. परत इकडे लिहिलेलं असतं काय काय ॲक्टिव्हिटी किंवा गेम वगैरे खेळणार ते, कोणत्या दिवशी काय, मंडेला काय, ट्यूजडेला, थर्सडेला, आज तर सॅटर्डे, आज काय गेम नाईट आहे, संडेला म्युझिक अँड जॅमिंग, या सगळ्या गोष्टी आहेत. इकडे मगाशी मी तुम्हाला दाखवलं बाथरूम वगैरे आहे, किचन आहे, सगळं TV आहे, इकडे बसायला कॅरम पण आहे. आणि इकडे आमची रूम आहे 106मध्ये.
झोपलेत म्हणून लाईट नाही लावत आहे.
A few moments later.
जाऊया आता, नाश्ता करूया सगळ्यात पहिला, त्याच्यानंतर डिसाईड करूया कुठे काय जायचं आहे ते. ठीक आहे, let's go. तिकडे काउंटर आहे आणि साईडला बसण्यासाठी आहे. आता आम्ही ट्राय करतोय तिकडे बसण्याचा, बघूया तिकडे बसून देत आहेत की नाही ते. इकडे असा आमचा नाश्ता चालू आहे आणि इकडे मस्त क्लायमेट. आज पाऊस जास्त दिसत नाहीये, त्यामुळे फिरायला आम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. ओके ना राहुल?
मस्त.
तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, कंटिन्यू पाऊस होता. दौलताबाद किल्ला आम्ही चढायला घेतला ना तेव्हापासूनच पाऊस होता, ते बीबी का मकबरा करेपर्यंत, ते तर सोडा, तो घरी येईपर्यंत, सॉरी रूममध्ये येईपर्यंत कंटिन्यू पाऊस चालू होता.
A few moments later.
11:04 झालेत आणि आता आम्ही गाडी रेंटवर घेतलेली आहे. हेल्मेट पण आहे. इकडेच पुढे पेट्रोल पंप आहे, पेट्रोल भरून घेतो लगेच आणि त्याच डायरेक्शनला आपल्याला जायचं आहे Ellora caves साठी. Let's go guys.
तर आता आम्ही निघालेलो आहे Ellora caves बघायला. तर आमचे मित्र, परम मित्र विक्रांतजी एल्वे साहेब गाडी चालवत आहेत धूम मचाले स्टाईल मध्ये. <laughs> आणि आता आम्ही पोहोचणार आहे एक आपल्याला 45 ते 50 मिनिटं दाखवत होतं. तर आता आपण निघालोय Ellora caves. Let's go.
हे बघा, दौलताबाद किल्ला इथून एंट्री केली होती आपण, त्याच्याच पुढे चालतोय गाईज. आता आम्ही जातोय Ellora caves साठी आणि काल जो रूट होता दौलताबादला आपण गेलो होतो तोच रूट आहे, फक्त पुढे एक राईट मारायचा आहे. हे बघा मॅप इकडे चालू आहे आमचा. मी जातोय, आवाज येतोय की नाही काय माहिती नाही, कारण का वारा खूप आहे. गाडी स्पीडला आहे आमची आणि आमचा स्पीड आहे ओनली 40, 40चा स्पीड आहे. काही गाडी स्पीडला नाही आहे, गाडी आम्ही खूप स्लो चालवतोय. ओके
कपड्यांचं दुकान बघ कुठं दिसतंय का आपल्याला.
बघतो आम्ही, तू तू चालव.
<laughs> आहे काय इकडं?
बघायला लागेल इकडे जाऊ. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता Ellora caves च्या इथे. हा आहे आजूबाजूचा परिसर आणि माझ्या मागे तुम्हाला बघायला असेल तर इथे बाईकची पार्किंग आहे. बाईकची पार्किंग 10 रुपये तिकीट आहे. ते चणे शेंगदाणे घेतो आम्ही 10-10 वाले. हा बघा, हा सुरू झाला भुक्कड. हा नुसता तू कार पार्किंगसाठी माझ्या मागे जो एरिया बघायला भेटतो तो कार पार्किंग आहे आणि Ellora caves साठी आपल्याला या साईडला चालत जायचं आहे या डायरेक्शनला.
फायनल मित्रांनो, आता आपण एंट्री केलेली आहे Ellora caves च्या इथे. या साईडला एंट्री आहे आणि माझ्या या साईडला इकडे तिकीट काउंटर आहे. आधी तिकीट काढून घेऊया, बघूया तिकीट कितीला आहे ते. <clears throat> हे बघा, 40 रुपीज तिकीट आहे आणि मे बी तिथे स्कॅन करतात वाटतं हा QR code. Rahul, पाऊस नाही कालच्यापेक्षा जरा, हां म्हणजे क्लायमेट आहे, ढग आहे, पण पाऊस पडत नाही.
आज जरा बरं वाटतंय मे बी.
संध्याकाळपर्यंत असंच क्लायमेट राहतं, कारण का आज तर आम्ही रेंटेड स्कूटी पण घेतली, त्याच्यातून भिजत भिजत जायला लागेल.
आणि तर भिजत भिजत जावं लागेल. त्यात मग माझ्या चष्म्यावर पाणी पडलं तर सो I can't drive.
तू आज चालू शकत नाही, त्याचा एकदा चष्मा निघाला ना, आज चालू शकत नाही. मग मलाच ती जबाबदारी घ्यावी लागेल माझ्या छातीवर.
नको लागणार तो तर <laughs> येस.
आपण आता जे बघतोय हे आहे कैलाश टेम्पल आहे आणि हे जे टेम्पल आहे ते खूप म्हणजे जवळजवळ 200 वर्षापासून याचं काम चालू होतं, म्हणजे त्या काळी म्हणजे जवळ 10 पिढ्यांनी या मंदिरावर काम केलेलं आहे. म्हणजे कोरीव काम जे तुम्हाला आपल्याला बघायला भेटतंय ते खूप एकदम बारकाईने केलं आहे आणि तेव्हाच्या काळामध्ये हे बारकाईचं काम आपल्याला बघायला भेटतंय किती एकदम म्हणजे आताच्या लोकांना पण बनवता येणार नाही. आणि तसंच हे कोरीव काम फक्त चिनी आणि हथोडीने बनवलेलं आहे, कुठल्या मशीनीने नाही. आणि तेव्हा मशीन तर तशा अवेलेबल नव्हत्याच. तर बघायला भेटतंय आपल्याला असं. या साईडला इकडे छोट्याशा गुफा पण आहेत आणि या भिंतींवर बघा कोरीव काम केलेलं आहे, ते दिसतंय. लोक त्या साईडला वरती पण गेलेत, आपण जाणार आहोत थोड्याच वेळात. आणि या साईडला पण आहेत बघा. आता इथून आपण एंट्री करूया आतमध्ये. ही आहे मेन एंट्री. हे बघा, गर्दी आहे इकडे. कोरीव काम बघा पहिलं तुम्ही, ते बारकाईने केलंस ना.
मित्रांनो, हे जे आपल्याला बघायला भेटते ना, हे महाभारतचे एपिसोड्स आहेत. तिथे लिहिलं पण आहे की युद्ध कसं झालं होतं ते. हे थोडं आपल्याला थोडं कोरीव कामामध्ये आपल्याला बघायला भेटतंय. ते पण एक लेवल वाईज आहे, 1 2 3 4 5. आणि खाली पण बघा, हे बघा ना, काय कोरीव काम केलंय यार, भारी बनवलंय यार, सुपर. काय राहुल, तू काय बोलणार याच्याबद्दल?
स्पीचलेस.
स्पीचलेस. हे लाईनीत आहेत बघा हत्ती, काही जणांची सोंड तुटलेली आहे. खतरनाक यार. या ठिकाणी अशी कोणतीही जागा तुम्हाला भेटणार नाही जिथे कोरीव काम केलेलं नसेल. प्रत्येक दगडावर तुम्हाला काही ना काहीतरी कलाकृती केलेली दिसणार आहे. हे बघा, वरून बघाल ना तर वरून कोरीव काम करत करत आलेत आणि अशी कोणती जागाच सोडली नाही की बाबा तिथे काहीच नाही, नुसतं प्लेन आहे. हे बघा, या दगडावर पण बघा, हे तुम्हाला दिसणार नाही पण छोटे छोटे अशा गॅप्स आहेत या. ओके, या साईडने आपण ह्या मंदिराच्या वरती जाऊ शकतोय. बघा इकडे लोक आहेत, दिसतात ना वरती गेले. इथून आपण एंट्री करूया आता. परदेसिया तुझे प्यार में कब से. वरती आलो की आपल्याला असा काही नजारा बघायला भेटतोय मित्रांनो. हे बघा, इकडे जाळी लावलेली आहे, तिकडे जाण्याला वाटतं अलाउड नाही. इथे इथले जे पिलर्स बघा, ते तर खालच्यापेक्षा जास्त मोठे पण वाटतात आणि एकदम तिथे अजून एक वेगळी डिझाईन पण आहे.
आम्ही आता तिथून बाहेर आलोय आणि या साईडने इकडे वरती जातोय. मगाशी मी तुम्हाला दाखवलं खालून वरती बसलेले लोक आहेत ते बघा, इकडून जायला. मित्रांनो, आम्ही इकडून या साईडला वरती आलोय. वरून आपल्याला असा काही नजारा बघायला भेटतोय मंदिराचा. वरून कोरीव काम केलंय ते एक्झॅक्ट आपल्याला बघायला भेटेल. आणि तिकडे समोर बघा, ते खतरनाक कोरीव काम केलंय. सिंह बघा कसे आहेत, एकदम असे पॉलिश वगैरे आलं. हे बघा, बघा या साईडला पण केव्ज आहेत, ते पण लोक आहेत. इकडे पूर्ण या लाईनमध्ये सगळ्या केव्जच आहेत. 15 ते 34 समथिंग, 15 ते किती 21 ना, 15 ते 31, 21 केव्ज या साईडला आहेत. बघूया आता इकडे आतमध्ये जाऊया. गुफा क्रमांक 14 मित्रांनो, त्याच्या आतमधला भाग आहे हा. केव नंबर 12 मधली ही सगळ्यात मोठी आहे मूर्ती बनवलेली. हे बघा गौतम बुद्धांची. आणि बघा आजूबाजूला ही आहे केव नंबर 11. पण आम्ही थोडी घाई करतोय, खूप टाइम जातोय प्रत्येक केव फिरण्यासाठी. समोर आहे वॉटरफॉल. ओ my God.
तेच एक गुफा क्रमांक, सॉरी, केव क्रमांक 5 आहे. ही बघा, हे असं एक सभागृहासाठी आहे आणि जेवणाचा वगैरे काय कार्यक्रम असेल तर त्यासाठी. हे बघा अशी पंगत बसणार या लाईनमध्ये. हे कितीतरी स्तंभ आहेत बोलले काय, 21 स्तंभ आहेत बस. आणि या साईडने इकडून लोकं बसणार जेवायला वगैरे किंवा मीटिंग वगैरे कोणती असेल त्यासाठी. मगाशी टेम्पलच्या आपण त्या साईडला गेलो होतो, केव्ज बघितल्या. आता या साईडला जातोय. इकडे 17 ते 34 नंबरच्या केव्ज आहेत. बघूया बघूया किती कव्हर करतोय आपण ते, कारण का अजून पुढे जायचं आहे. वाजलेत ते वाजले 3:30. खूप टाइमपास केला आम्ही. सगळ्यात जास्त टाईम आम्ही घालवले होते म्हणजे त्या टेम्पलमध्ये. तिकडेच फोटो वगैरे काढत होतो. आम्हाला वाटलं जास्त मोठं नसेल, पण मोठं होतं ना. खूप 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 टाईम घालवला. ही लागलेली आहे आपल्याला पहिलीच केव. काय कोरीव काम केलंय हे, कसं काय थोडासा एकदम शेप दिलेला आहे बघा, असं पॉलिश वगैरे करून. मानलं पाहिजे यार. हे पिलर्स आहेत, या पिलर्सवर बघा या छोट्या छोटी कामं केलेली आहेत बघा. हे बघा मूर्ती बघा कुठे बनवली आहे यार, खतरनाक. हे बघा प्रत्येक पिलर ना वेगवेगळ्या मूर्तीने असा सजवलेला आहे. हे बघा प्रत्येक पिलर, एकही पिलर तुम्हाला सेम नाही दिसणार, काय ना काहीतरी त्याच्यावर वेगळी कलाकृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा इकडे गणपतीची मूर्ती बघा केलेली कशी, एकदम खतरनाक यार. सगळंच कव्हर केलं ना तर मला असं वाटतंय या पूर्ण Ellora caves वर 4 ते 5 व्हिडिओ बनतील. मला जे असे कव्हर करता येतात तेवढेच करतोय मी, बरोबर ना?
हो खरंच.
हे बघा जागोजागी केव्ज आहेत, जागोजागी. पण मजा पण येते आणि टाइम कसा ते कळतच नाहीये.
काय रे, मगर आहे काय?
हं? मगर आहे? हा हा, राहुलला मगर दिसते इथे. जरा जरा बघून खाली. 26 नंबर केव.
काही ज्या मूर्त्या आहेत त्यांचे म्हणजे अवशेष पडलेत खाली. हे बघा, टाईमनुसार ते पडलेलं आहे. आणि हे मला शिवलिंग वाटतंय बरोबरमध्ये. 26 नंबर केवच्या जसं बाहेर आलो ना आपण, त्या बघा मस्त असा वॉटरफॉल मोठा आहे. हो, सगळेजण इकडे फोटोज काढतात. फोटो काढूया ना?
Yes, of course.
Photo काढणार.
मला फोटो पाहिजे.
राहुल एकदम.
A few moments later.
मित्रांनो, Ellora caves आपलं बघून झालेलं आहे. ॲक्च्युली पूर्ण बघून झालेलं नाही, जेवढं मला कव्हर करता आलं तेवढंच. कारण का वाजलेत आता 4. अजून आम्हाला, तुम्हाला मगाशी मी बोललो होतो की अजून 2-3 स्पॉट्स करायचे आहेत. म्युझियम आहे, परत कुठला सोनेरी महाल पण बघायचा आहे, त्या गोष्टी करायच्या आहेत.
सोनेरी महाल.
तर इथेच थांबलो तर संध्याकाळ होईल आणि प्रत्येक केव फिरली तर <laughs> प्रत्येक केववर एक एक व्हिडिओ बनवावा लागेल, कारण का त्याचा इतिहास पण आहे त्याच्यात. तर मी वरच्यावर एक बनवलेला आहे, पण तुम्ही नक्की इथे या. खूप प्राचीन अशा ह्या बुद्ध लेणी आहेत, त्या बघण्यासारख्या आहेत आणि ते टेम्पलसुद्धा. कुठून बाहेर आलो ना की तिकडे छोटी छोटी दुकानं आहेत, स्टिकर्स आहेत केव्सचे, परत त्या टेम्पलचे, परत छोट्या गौतम बुद्धांच्या मूर्त्यासुद्धा आहेत. आणि खाण्यासाठी बरेचसे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे इकडे, मका वगैरे, या साईडला पाणीपुरी पण आहे, चिप्स वगैरेसाठी आहे. आणि हा पूर्ण मार्केटच आहे केव्सच्या बाहेर. सो आता निघालो होतो, गाडी काढणार तेवढ्यात मॅगीचं दुकान दिसलं, म्हणून राहुल आणि मी मॅगी खातो, कारण का दुपारचं जेवण आमचं झालं नाही. येस,
भूक लागले.
भूक लागले खूप भयानक. केव्स बघता बघता अजिबात कळालं नाही की भूक लागते की नाही ते, पण आता जसं बाहेर आलो ना भूक लागले, तेव्हा मॅगीच ऑप्शन होता, मॅगी खाऊन लगेच निघाला आम्ही.
I have did this one to save to keep to save our this thing.
Tambe, yes, या या. मला कळत नाही मॅगीमध्ये काय होतं, तुम्ही डायरेक्ट इंग्लिशमध्ये बोलताय Rahul Tambe.
Yeah.
Guys let's go. आमची मॅगी खाऊन झालेली आणि आता डायरेक्ट जायचंय आपल्या हॉस्टेलच्या साईडला, कारण का तिकडेच आहेत दोन्ही आपले राहिलेले पॉईंट्स. Okay, let's go. गगन से दूर. आम्ही आता बघितलं की म्युझियम 5:45ला बंद होतं आणि आम्ही एक्झॅक्ट <laughs> 5:50ला आलोय. आणि जे काय सोनेरी महल बोलत होते ते टेम्पररी क्लोज आहे, त्यामुळे आम्ही आलोय आता सिद्धांत झू. अशी काय एंट्री आहे सिद्धांत झूची.
सो आता आतमध्ये जातोय, बघूया कसा आहे सिद्धांत झू. तिकीट काढलेलं आहे आणि इथे तिकीट आहे 40 रुपये. पार्किंगचे आमच्याकडून घेतले 30 रुपये. ओके, या झूमध्ये येण्यासाठी जर गाडी घेऊन येत असाल तर त्याची पार्किंग त्या साईडला आहे, तर तिकडे आपण बाईक किंवा कार पार्क करू शकतो. बाईकसाठी वरच्या फ्लोअर आहे आणि कारसाठी खाली आहे. तर टाईम होता आपल्याकडे एक्सप्लोअर करण्यासाठी, थोडं चला फिरूया. नेक्स्ट टाईम आपण परत येणार आहोत Aurangabad ला, सॉरी छत्रपती संभाजीनगरला, कारण का अजंठाच्या ज्या केव्ज आहेत त्या आपल्या राहिलेल्या आहेत, ते करायचे. सरळ चालत आलो की समोरच आपल्याला बघायला भेटते गौतम बुद्धांची प्रतिमा, कॉपर कलरमध्ये, छान आहे.
दादा जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग.
ये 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 ये. पावसाचं मला कळत नाहीये, जेव्हा पण आम्ही बाहेर फिरायला येतोय तर लगेच पडतोयच का? आता झू पण जास्त एक्सप्लोअर करता येणार नाही, कारण का खूप टाइम झालेला आहे आणि जे प्राणी बघण्यासाठी असतं ते तर बंदच केलेलं आहे. आणि 6 वाजता आतमध्ये, 6 नंतर एंट्रीचे तिकीट आहे ते देणं बंद करतात. तर मग आता जेवढे आतमध्ये आहेत तेवढेच, त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट बाहेर यावं लागेल. राहुलला आणि मला थोडीशी भूक लागली होती म्हणून इकडे फूड कोर्ट्स आहेत, त्यासाठी आम्ही आलोय. बघूया एक जरा गरमागरम चहा किंवा कॉफी घेऊया, तिकडे तर भेटली नाही आपल्याला.
A few moments later.
तिथे काहीच नाही होतं खायला. काय आम्ही चहा कॉफीसाठी गेलो होतोच, पण तिथे फक्त भेळ आहे, समोसा आहे, चिप्स वगैरे होतं, कोल्ड्रिंक्स होते, ते खायची अजिबात इच्छा नव्हती. कॉफी बाहेर जाऊन घेऊ. काका बोलवते बघा जर आतमध्ये घेत असेल तर घेतील, पण पण बोलतात की 6पर्यंत तर बंदच होतं पूर्ण झू. तर आम्ही ते चेक करायला जातोय. चालण्यासाठी आणि वॉकिंगसाठी मस्त आहे, <laughs> म्हणजे बनवलेलं असं. मध्ये मध्ये असे शेड्स पण आहेत. फाउंटन बघा किती मस्त आहे. छत्रपती संभाजी नगर हे बघा, हे तर मेन आहे. इथं आम्हाला एंट्री देतील की नाही डाऊटफुल आहे. आपला टाइम पण बघायला भेटतोय, सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. आता 6 वाजलेत, पण काकाने आम्हाला तिकीट घेण्यासाठी अलो केलेलं आहे. लगेच फटाफट बघून आम्ही येऊ आतमध्ये. भेटलं? किती रुपये तिकीट आहे?
100 रुपये झाले.
100 रुपये. ओके, 100 रुपये तिकीट. हे बघा प्राणी आहे तिकडे. काय आहे? काळवीट. काळवीट दिसत नाही. वेअर is काळवीट? हे बघा हरिण दिसते. ओ जिम करावं लागेल, येतच नाही इकडे.
खूप घाई घाईत आम्ही बघतोय. शिट यार, थोडं ना कधी पण अशा गोष्टी आहेत ना, सगळ्या माहिती काढूनच यायला पाहिजे. हे बघा, कोल्हा कोल्हा इथे काय आहे? ओके, हे बघ, हे सायाळ काटे सोडतं ते, ते बघ.
हा ते बसले तिकडं.
हा ते बघ. हो, हे बघ किती मोठे आहेत, केवढे मोठे आहेत ते. त्या साईडला पण बघा खूप आहेत. इकडे इकडे तर सगळे असे ग्रुपने बसलेत. पाऊस आहे ना, एका ठिकाणी बसलेत. ह्याची माहिती पुढे दिलेली आहे, बघूया आपण काय आहे. नीलगाय, नीलगाय, बरोबर, नीलगाय. ही नीलगाय ही तर मी रिअलमध्ये जंगलामध्ये बघितली होती खूप अगोदर. तर जो मामाकडे मी स्कूटी घेऊन जात होतो तेव्हा मेन रस्त्यावरच आली, काय कळत नाही, खूप उंच होती ती तर. बघा चुप्प बसलोय, तिला वाटतं आम्ही येणार आतमध्ये, आलास ना टिक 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 लिहिलं आता तरी को <laughs> काट देतोय. पूर्ण टाइम संपलेला आहे आता. आता आम्हाला सगळ्यांना सगळं जायला सांगतायत. जाता आता हे बघून घेतोय. हे आहेत सगळे सगळ्या प्रकारचे पक्षी आहेत इकडे, त्यांची माहिती इथे दिलेली आहे आपल्याला. हे बघा कुठे आहे? हा मोर आहे तो, बरोबर. नर आहे ना?
बघायला लागेल.
सगळ्यात मेन बघा वाघ, पट्टेवाला. चला करा. तो बघा कसा लपून बघतोय त्या काकांकडे, सिक्युरिटीकडे. शिट, हा आहे व्हाईट टायगर. ते काका त्याचं याला आतमध्ये सोडायला आले. मित्रांनो हे बघा सगळे आम्ही निघालेलो आहे आणि झू टूर आपली संपलेली आहे अशा प्रकारे. येस, काय ठीक आहे, वरती होतं वाघांचं मस्त वाघ बघायला भेटले तिथे, जरा फुल फील झाले, पैसा वसूल झाला.
वाघ बघायला.
बाकी प्राणी पण बघायला भेटले आपल्याला. सो चांगलं आहे असं टाइमपास म्हणून फिरायला आलात ते Aurangabad मध्ये आलात, तुमच्या सगळ्या केव्ज वगैरे जे तुम्ही लोकेशन ठरवले ते करून झाल्यानंतर ह्या सिटीमध्ये येऊन ह्या झूला नक्की या. पूर्ण सिद्धांत झू आपला फिरून झालेला आहे. घाई झाला पण पूर्ण फिरलो आपण, मेन मेन बघायला भेटलं. आणि आता आम्ही निघतो इथून डायरेक्ट आमच्या हॉस्टेलला. चला निघूया आता इथून, let's go.
हा, तर आता विक्रांतनी सांगितल्याप्रमाणे आता मी झू तर सोडलाय, गाडी पार्किंग मधून घेतली आणि चाललोय लोकल सिटी फिरायला. तर विक्रांत सध्या गाडी चालवतोय, तर तुम्हाला पुढचं सगळं जो सिटी दाखवणार आहे तो मी दाखवतो.
फिरण्यासारखं आहे ना इकडे,
हा, मस्त आहे ना सिटी पण भारी आहे.
City of gate
city of gates ही तर गेट्सची सिटी आहे Aurangabad, म्हणजेच संभाजीनगर सध्याचं अपडेटेड नाव.
काय सिटीमध्ये फिरतोय या, मजा येते. बाहेर सिटीच्या बाहेर खूप फिरलो, आता जरा सिटीमध्ये पण फिरूया. ओके, हे आहे संभाजीनगरमधलं सगळ्यात फेवरेट आणि फेमस डिश, ती म्हणजे नान कलिया. तर नान कलियामध्ये आम्ही मागवलं आहे चिकन खलिया. ओके, तर हे चिकन आहे आणि हे ते खली आहे. मी व्हिडिओज बघितल्या होत्या म्हणून आम्ही ऑर्डर केलं आहे.
ना
नान
ये चिकन खली आहे.
हे चिकन खली आहे और ये नान. Okay, let's.
A few moments later.
मगाशी नान खलिया खाल्ला आणि तिथून जे बाहेर पडलो तिथे आला होता पाऊस. डायरेक्ट पाऊस आला तर डायरेक्ट तिथून आम्ही निघालो. ते बाहेर हॉस्टेलला येतो आणि तवा पण असं आहे, सगळेजण असे टाइमपास करत आहेत. आम्ही इथे अशा लॅम्पच्या खाली बसलो आहे टाइमपास करत. आता राहुल आणि मी डिसाईड करतोय की आता काय ऑर्डर करायचं, कारण का बाहेर जायचं अजिबात मूड नाही आहे. फ्रेश वगैरे झालं तर बोललो ऑर्डर करू नये, इथे झोमॅटो पण आहे. तर असंच काहीतरी नॉर्मल काहीतरी खाणार होतो आम्ही, कारण का मगाशी जे नान कलिया खाल्लं होतं त्याच्यामुळे पोट भरलेलं आहे. तर राहुल काय मागूया, तुला काय वाटतंय? ओ राहुल, काय मागूया?
मला तर जाम भूक लागणार आहे, तरी आपण खाल्लं होतं तिथं, तरी पण भूक लागली, लय भूक लागली परत.
तुला भूक लागली? अरे माणूस आहे का काय हा? तर आता आमची जर्नी सुरू झालेली आहे Aurangabad ते CST. Finally मित्रांनो आपला नाश्ता आलेला आहे. मित्रांनो बोर झालो होतो म्हणून आता एडिटिंगला सुरुवात केलेली आहे. बटाट्याची भाजी आहे, इथे पनीरची भाजी आहे.
आता पोचलेला आहे.
2:34 झालेले आहेत आणि आम्ही पोहोचलोय दादर स्टेशनला.